आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी यांची माहिती ही ऑनलाईन पद्धतीने भरावयाची असून त्यानिमित्तानं उपलब्ध होणारं प्रमाणपत्र हे अपलोड करायचं आहे. या कामासाठी शाळांना एक विशिष्ट अशी तारीख देण्यात आलेली आहे. ती तारीख कोणती, कोणत्या प्रकारची माहिती भरावयाची आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. समग्र शिक्षणच्या माध्यमातून महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचं हे सतरा मार्च दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद आणि माननीय शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी महानगरपालिका यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस यु-डायस प्लस प्रणालीमधील शाळा, विद्यार्थी व शिक्षक या पोर्टलवरती शाळांची माहिती अंतिम करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळांची माहिती यु-डायस प्रणालीमध्ये ऑनलाईन काम शाळा स्तरावर माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू आहे. दिनांक एक चार दोन हजार पंचवीस पासून पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होत असल्याने सर्व शाळांची अचूक माहिती यु-डायस प्लस प्रणालीवर भरून अंतिम करणे आवश्यक आहे. याबाबत केंद्र शासनाकडून दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील सर्व शाळांची माहिती अंतिम करून प्रमाणित करण्यासाठी कळविले आहे. याच माहितीच्या आधारे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पी जी आय वार्षिक नियोजन अंदाजपत्रकासाठी माहिती वापरण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने सर्व शाळांची अचूक माहिती तपासून अंतिम करण्यासाठी आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. त्याचप्रमाणे जिल्हा व तालुका स्तरावरून सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची माहिती दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम करून प्रमाणपत्राची प्रत या कार्यालयास ईमेलद्वारे व यु-डायस प्लस पोर्टलवर अपलोड करण्यात यावी, असं सहाय्यक संचालक कार्यक्रम म प्रा शि प मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
राज्यातल्या शाळांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीसचं हे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.